हॅलो राम राम मंडळी मी निलेश पुरी फ्रॉम जडगाव तर आजचा विषय आहे उडदाची डाळ खाशीन तर हाय नाही तर उपाशी आहे तर मी दाखवतो तुम्हाला आज बहिणीने बनवले उडदाची डाळ आणि भोकर तर हा विषय नाही गंभीर आहे जेवणाचा टाइम झालेला आहे आणि जेवण करत असताना तारक मेहता कंपल्सरी आहे बिकॉज त्याच्याशिवाय जेवण हे काही कम्प्लीट होत नाही सर्वात पहिली प्रोसेस युट्यूबला जायचं तारक मेहता विदाऊट सर्च करताना पण ते पाहायचं कारण की ते होम पेजला जेवण असतात की तेही म्हणतात की बघ बाबा आम्हाला मस्तपैकी माने मोडायची खाली बसायचं जेवण करायचं जे काम टेन्शन घ्यायचं नाही एक टाइम होता मिर्च से जेवण लेवा इड्योस हे बघा और बेल ऑन करता द स्केप इट ही होन जाता हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आयकॉन दबाएं धन्यवाद मुझे नमस्ते बाकी कांदा मिरची लोणच पापड भाकर आणि उडदाची डाळ आता उडदाची डाळ सोबत भाकर असल्यामुळे कालामुळं छान आहे त्याच्यामुळे डायरेक्ट विचार न करता काला मोडायचा कचार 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 तुम्हाला दाखवतो मी काला ज्यावेळी तोंडाला पाणी जर तुम्हाला आवडत असेल तर हे नाही काला मूळ विषय डोक्यातल्या हिशेन नाही जेडा ऊ चालले जल अर्पण करायले पाहू शकता जेडा आहे जल अर्पण करताय आणि आपण करू आपली पेठ पूजा मस्तपैकी काला गोया कधी या बढ़िया कांदा जेठा भी भेटले नीट जो बुजे देना पडलं असल्यामुळे थोडासा त्रास होतो बाकी दुःख आहे नाशे शालेय लय जास्त प्रमाणात त्रास होतो बघ काय जेवण तर करणार थोडी शाले बी आलेला ब <laughs>

या मिरच्या पद्धतीने भुजल्याय ना तर मला असं वाटतं मी एकच खातोय बिकॉज त्यांना तललेल्या वगैरे काहीच नाही थोडं कापून त्यामध्ये मीठ भरून गॅसवर आहे एक नंबर बाबा करत होता म्हणून पण माहिती आहे খার <tinyan> <tinyan> चाय बड़ा देंगे और बिना चाय के देना बहुत अच्छी की पतली कैसी का पिलना है कुछ बेटा तो आप चीज का चाय पिलना नहीं पड़ेगी ऊपर दूध डालना और और कोई ऐसा बनता अकेले करना ही पड़ेगा तो जितनी पार्टी बिना ग बात सुने सीधे-सीधे दूध दे दो अच्छा कुछ और तो भला होगा आधी

त्याच्यामुळे दाखवत नाही की नेमकं काय खातोय कसं खातोय फक्त सांगतोय की नेमकं उद्याची काय खातोय नाही उपाशी राय सोडी भाजी सोडी भाजी अरे बे काय दुधासाठी सगळे गरज येते चालू मजा येते पायाला जेटाला बघायची सवय मला लागली आहे मेस मध्ये जेव्हा होतो ना आम्ही तेव्हा पाहतो बिकॉज अननोन पर्सन जर समोर बसलाय जेवणाला त्या टायमाला एक बेस्ट सोल्युशन आहे जेठाला लावा बरोबर तुमची ओळखी होऊन जाते काही घेणं नाही तुमचं नाव काय तुम्ही काय करतात कोणाला काही घेणं नाही तुम्ही जेठाला लावलं ना बरोबर तो तुम्हाला भाऊ दादा करेल ओळखेल तुमचं कन्व्हर्सेशन चालू होऊन जाईल त्याने तुम्हाला तुम्हालाही दोन गाज जास्त जातील आणि त्यालाही दोन गाज जास्त जातील तेव्हापासूनची सवय लागली बट चांगली आहे आणि घरचं जेवण ते घरचं जेवण असतं तुम्ही कितीही काय करा कितीही भारी हॉटेल मध्ये खा सुकांताचं <स्थाँगा> जेवण केलं तरी काही फायदा नाही घरच जेवण बेस्ट आहे म्हणून आजीन माल घरी घेऊन आणलं गेले ते पैसे तिकडे गेला जॉब घरी या घरूनच कर काय करायचं म्हणूनच मी ब्लॉगिंग सुद्धा चालू करून दिले त्यांचे नाही चार लोकांचा विचार तर आपण अजिबात नाही करत हा काय म्हणे तो काय म्हणे एक सवय माल पडत नाही हे ना घरातले चपला घालता नुसते छाले नुसते आग मारताय नुसते छाले नुसते आग मारताय वेगळा अनुभव आहे हा सर्व पण भारी आहे दूध प्रयत्न करता है बटना दूध कहीं भेड़ नहीं बिकॉज तक है तो बंदी दूधा पण एक गोष्ट फिक्स आहे भांडण पाहायला जी मजा आहे ना वो भी एक अलग लेवल का मजा आहे

त्याच्यामध्ये थोडं वरतून टाकले तेल काला है विशेष गंभीर उन्होंने अब तकलीफ दर्द होती है वो टांग पर फेब्रुवारीची बर्थडे आहे म्हणून तो खूप आहे माझं नशीब थोडं चांगलं होतं म्हणून माझे आहे सत्तावीस फेब्रुवारी नाही तर मे बी पोहार अजून असं कधी कधी असं वाटतं की हा एकटा जीव सदाशिव भारी आहे बोलायला ज्याला बोलायचं दोन बोल द्यायचं मस्त की एक तर राहायचं टेन्शन नाही फिरायचं वगैरे पैसा कमाय कमवायचा खायचं प्यायचं कांदा खायची मजा याड बी तीन जी ऍडवाइस आहे त्याच्यावर जर बॅन आलं होत ना हा काय गोष्ट आहे आणि हे तर नवीनच कलर ची स्टिंग आणले त्यांना येल्लो येल्लो नाही रे गोल्डन कलर आहे भारी आहे भारी कलर ची स्टिंग आणली

नुसतं झालं आलो दुधावर याच्या घरून दूध भेटेल का त्याच्या घरून दूध भेटेल त्याच्यापेक्षा म्हैस बघा ना हो दूधच दूध लोणचा मजबूत झगडे झालो आहे त्यांचे सध्या तशावरून एकच रिझन चहा आहे त्यासाठी दूध पाहिजे तिकडे आहे दूध बंदी पाहू बरं सर्वात पहिले कोणाला चहा भेटते म्हणजेच कोणाला दूध कारण की चहा तर दुधापासूनच बनणार आहे बोल चालू आहे आपण आपलं जेवण चालू ठेवायचं मस्तपीठ खारगी विषय आहे आहे लाय काळा सॉरी मोल का मोलका मोल काळा मोड काला काय दना दना नुसतं यांच्या तोंडात झोर टाका टाके काही तरच मी एक बिदार टाका टाक करत नाही ज्यातन करतात आणि मित्रांमध्ये झगडे करायला मजा येते चाले पर इस तरह सब के घर पर भी बहुत नहीं है पर वहाँ एक ने जेठना लोगों ने यहाँ माची है ऊपर का कोई चाय नहीं है थोड़ा तो मैं कह रहा हूँ इस तरह हम सब में से किसी के भी घर पर दूसरी है ना नहीं है इन लोगों को बताएं कि नार्गेटर घूम कूटने अभी क्या हुआ कल लेट लग गया तो एक मूर्ति आई है